श्री स्वामी समर्थ. उद्याचा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र आहे, कारण उद्या आहे आषाढ वद्य अमावास्या, म्हणजेच दीप अमावास्या. दीप म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे ज्ञान, शांती, आरोग्य आणि समृद्धी. आज आपण आपल्या घरी लावलेल्या प्रत्येक दिव्याच्या ज्योतीतून देवदर्शनाचा अनुभव घेणार आहोत. या दिवशी खास दीप पूजनाची परंपरा आहे. दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि घरात सौभाग्याची ज्योत प्रज्वलित करण्याचा दिवस. पवित्र वातावरण, रांगोळीच्या सुगंधात उजळलेले पाट आणि त्या पाटावर लखलखणारे दिवे, हे सगळं अनुभवताना मनात दिव्यता नक्कीच दाटून येईल. चला तर मग जाणून घेऊया या दीप अमावास्येचे महत्त्व आणि दीप पूजनाची संपूर्ण पद्धत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या कुटुंबासह या दिव्य पूजनात सहभागी व्हा. श्री स्वामी समर्थ. आषाढ वद्य अमावास्या, दीप अमावास्या, गुरुवार दि. 24 ऑगस्ट 2025. दीप अमावास्येला दीप पूजन कसे करावे? देवा याच्या बाजूला पाण्याने किंवा गाईच्या शेणाने सारवून त्यावर एक स्वच्छ पाट किंवा चौरंग ठेवा. पाटाभोवती सुबक रांगोळी काढावी. घरात असतील तेवढे चांदीचे, पितळ्याचे, तांब्याचे, मातीचे किंवा अन्य धातूचे दिवे घासून पुसून लख्ख करून या पाटावर नवीन वस्त्र घालून त्यावर तांदूळ किंवा गहू पसरून त्यावर दिवे ठेवा. सर्व दिव्यांच्या सर्व ज्योती उजळून लावाव्यात, निघाल्या पाहिजेत. तेलाच्या दिव्यात 2 वाती लावाव्या आणि तुपाच्या दिव्यात म्हणजे निरांजनात एकच तुपाची फुलवात लावावी. या दिव्यांची पूजा रोज घरातील देवांची पूजा करतो तशी पंचोपचार पूजा म्हणजे गंध, अक्षदा, हळद, कुंकू वाहून सुवासिक फुले अर्पण करावी. आघाडा, दुर्वा, लाह्या अर्पण कराव्या. दिव्यांसमोर नैवेद्य आपल्या पद्धतीप्रमाणे नैवेद्य दाखवावा. अगदीच काही जमलं नाही तर दूधसाखर किंवा एखादे फळ तरी ठेवावे. नैवेद्य कुठलाही दाखवा, पण कांदा, लसूण विरहित शुद्ध शाकाहारी. यानंतर खालील दीप मंत्र म्हणावा. दीप सूर्याग्निरूपस्त्व तेजसा तेज उत्तमम गृहाण मत्कृता पूजा सर्वकामप्रदो भव. दीपपूजनासाठी नियम: सुवेर, सूतक, मासिक अडचण या दिवसांत पूजन करू नये. या दिवशी दीपपूजनाला महत्त्व आहे. वर्षभर आपण देवासमोर दिवा लावत असतो. तेलाचा दिवा आपल्या उजव्या हाताला आणि तुपाचा दिवा डाव्या हाताला.
देव आपल्याला दिव्याच्या ज्योतीतूनच पाहत असतो. देवांची मिती वेगळी, आपली मिती वेगळी आहे. आपण इहलोकातले प्राणी आहोत. आपल्याला पाहायचे म्हणजे दिव्याची ज्योत हवीच. दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा वा साधना पूर्ण होत नाही. या दिव्याप्रती कृतज्ञता व्यक्त व्हावी म्हणून दीपपूजनासाठी एक दिवस ठेवला आहे. वरीलप्रमाणे पूजा पूर्ण करून दिव्यांच्या अवसेची कहाणी वाचावी आणि पूर्ण दिवस अगदी आनंदात घालवावा.
दीपपूजन केल्यानंतर घरातील सर्वांनी समोर बसून दिव्याची प्रार्थना म्हणावी. दिव्याची प्रार्थना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर मंडळी, आज आपण दीप अमावास्येच्या या पवित्र दिवशी दीपपूजनाची परंपरा, विधी आणि त्यामागील आध्यात्मिक अर्थ जाणून घेतला. घरात लावलेला प्रत्येक दिवा आपल्या आयुष्यात अंधार दूर करून आनंद, आरोग्य, समृद्धी आणि समाधान घेऊन येवो, हीच प्रार्थना. दिव्याच्या त्या तेजस्वी ज्योतीतून आपण देवाचे दर्शन घेतो आणि त्या प्रकाशात आपल्या अंतःकरणातील श्रद्धा उजळते. आजच्या दिवशी आपण दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली, हेच खरे आपले धन्यपण आहे. ही माहिती आपल्या कुटुंबियांपर्यंत, मित्र मैत्रिणींपर्यंत जरूर शेअर करा. आपल्या घरातला प्रत्येक दिवा तेवढा अधिक तेजस्वी होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करून आपला अनुभव शेअर करा आणि Krupasindhu Swami Samarth या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. दिव्यांप्रमाणे तुमचं जीवनही सदैव प्रकाशमान राहो, हीच मनपूर्वक शुभेच्छा.